एकर वीस, एकर वीस, एकर पंचवीस, एकर तीस, एकर पस्तीस, एकर पंचवीस, एकर तीस, एकर पंचेचाळीस, एकर एकर पन्नास, एकर पन्नास, एकर पन्नास लकी. नऊशे, नऊशे, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, एकर पंचवीस, एकर तीस, एकर पन्नास, एकर पंच्याहत्तर, एकर ऐंशी, एकर पंच्याण्णव, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, अकरा, वीस, पंचवीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकराशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, बारा तीस, पस्तीस, बारा चाळीस, पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, पंचावन्न, बारा साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, बारा ऐंशी, पंच्याऐंशी, बारा नव्वद, पंच्याण्णव, बारा तेराशे, तेराशे पाच, दहा, पंधरा, तेरा वीस, पंचवीस, तेरा तीस, पस्तीस, तेरा चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा साठ, पासष्ट, सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंचा तेरा ऐंशी, पंच्याऐंशी, तेराशे पंच्याऐंशी. हरिओम. एक हजार, एक हजार पन्नास, पंचावन्न, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकरा, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा नव्वद, बाराशे, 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 बाराशे मिलन. अकराशे अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे, बाराशे पाच, दहा, बारा पंधरा, बारा वीस, पंचवीस, बाराशे पन्नास, पंचावन्न, बारा साठ, बारा साठ, बारा साठ. जयमाधुरी. पाचशे, सहाशे, सहाशे, सातशे, सातशे, आठशे, सातशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे चाळीस, पन्नास, पंचावन्न, सातशे पासष्ट, सत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे पंच्याहत्तर लकी. तीनशे, चारशे, चारशे, चारशे पाच, दहा, पंधरा, वीस, चारशे पंचवीस, पाचशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पाचशे पन्नास, पंचावन्न, पाचशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, सहाशे, सहाशे, सहाशे पाच, सहा, दहा, पंधरा, दहा, वीस, पंचवीस, सहा तीस, पस्तीस, सहा चाळीस, सहा चाळीस, सहाशे चाळीस सर्वज्ञ. नऊशे, एक हजार, एक पन्नास, पंचावन्न, एक पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे पाच, बारा पाच, बारा दहा, पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बाराशे पंचवीस. आयुष. आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार, एक पाच, दहा, पंधरा, वीस, एक पंचवीस, एक तीस, पस्तीस, एक पस्तीस, एक पस्तीस, एक चाळीस, पंचेचाळीस, एक पन्नास, पंचावन्न, एक साठ, पासष्ट, सत्तर, एक पंच्याहत्तर, एक एक ऐंशी, पंच्याऐंशी, एक पंचवीस, एक नव्वद, एक पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा दहा, अकरा बारा, अकरा पंधरा, वीस, पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा तीस,
हा सांगतो. अरे उद्याला पेमेंटच नाही टाकला अजून पार्टीने. हा
एक हजार, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, एक पंचवीस, एक तीस, पस्तीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार साठ, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी,
तिथं ते अडीच तीन टन घोटाळा आहे मालाचा अजून. तेवीस टन माल उतरेल म्हणतो. हा पंधरा कोणाचे?
चांगला व्हिडिओ काढू तुमचा, चांगला व्हिडिओ काढ तुमचा.
बोल, तुम्ही लय नाव झालं.
एक हजार पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, दहा, पंधरा, बाराशे पन्नास, पंचावन्न, तेराशे, तेराशे पाच, दहा, तेरा दहा, पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, चाळीस, तेरा पंचेचाळीस, तेरा पन्नास, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेराशे पंचावन्न सर्वज्ञ.
वाढ.